बोरगाव येथे माजी राज्यमंत्री व विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार माननीय सदाभाऊ खोत यांनी शुक्रवारी दिनांक 26/7/2024 रोजी बोरगाव येथे कृष्णा नदीस आलेल्या पुराची पाहणी केली व विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल बोरगाव ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सन्मान ग्रामविकास आघाडीचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय आनंदराव पाटील गुरुजी, माननीय के.जी. पाटील सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य व बोरगावचे लोकनियुक्त सरपंच माननीय जितेंद्र पाटील भाऊ, तंटामुक्ती अध्यक्ष माननीय प्रमोद शिंदे दादा, माजी उपसरपंच सूर्यकांत पाटील, शकील मुल्ला, सचिन देसाई, मालोजी पाटील, सागर पाटील, हिंदुराव वाटेगावकर, लालासो शिंदे, माणिक पाटील नाना, सीताराम पाटील काका, विकास सूर्यवंशी, संग्राम शिंदे, संग्राम पाटील, आदिक पाटील, अमोल वाटेगावकर, धनंजय फारणे, भास्कर सलगर, दत्तात्रय सुतार, दिग्विजय शिंदे, शंकर पाटील, माणिक लोंढे, अविनाश चौधरी, वैभव पाटील, सौरभ वंजारी, तानाजी भोसले, कपिल शिंदे, दीपक पाटील, बाबासो पाटील, अवधूत फारणे, किरण शिंदे, पृथ्वीराज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे Hirkani Newsचे तालुका प्रतिनिधी चंद्रकांत वंजारी, बोरगाव यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.